नमस्कार, दीपा's किचनमध्ये आज आपण शिल्लक राहिलेल्या इडलीपासून मस्त चटपटीत असं इडली फ्राय बनवतोय. अगदी 5च मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. बनवायलाही सोपी आणि खायलाही अगदी टेस्टी आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इडली फ्राय बनवण्यासाठी मी इथे 6 इडल्या घेतलेल्या आहेत. आता या इडल्या आपण कट करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता, मी एक इडली तुम्हाला इथे कट करून दाखवते. अगदी असे मोठे मोठे आपण याचे तुकडे करायचे आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व इडल्या अशाच कट करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, एका डिशमध्ये या सर्व इडल्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा आपलं हलकसं गरम झालं की त्यामध्ये मी पाव चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. तसेच इथे पाव चमचा इतके मी जिरे सुद्धा घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली गेली की त्यामध्ये 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता आपण हा कांदा अगदी मऊसूत होईपर्यंत याला तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती आपण हा कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, काही मिनिटांमध्येच आपला कांदा हा अगदी व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. थोडासा मऊसूत असा हा झालेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा इतकी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे. ही घरगुतीच धणे पावडर आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा गरम मसाला सुद्धा घातला आहे. हा सुद्धा माझा घरगुतीच गरम मसाला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा इतका सांबार मसाला आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आपण इडली करत असताना सुद्धा इडलीमध्ये मीठ असतं, त्यामुळे प्रमाणामध्येच इथं मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण बारीक करून घेतलेल्या ह्या इडल्या घालायच्या आहेत. मस्त असं हे सर्व मसाले कोट होतील अशा प्रकारे आपण ही इडली पूर्ण या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटे मी इडली मस्त अशी परतून घेतलेली आहे. जर तुमची इडली सॉफ्ट नसेल तर तुम्ही वरून थोडासा यावरती पाण्याचा हपका सुद्धा मारू शकता आणि झाकून ठेवू शकता. परंतु ही माझी अगदी मऊ आणि एकदम लुसलुशीत अशी इडली आहे, त्यामुळे मी झाकूनही ठेवणार नाही किंवा यावरती पाणी सुद्धा मारण्याची गरज नाही. अगदी मस्त मऊ अशी ही इडली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, आपला अगदी 5च मिनिटांमध्ये हा इडली फ्राय बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा तुमची जर इडली सकाळची संध्याकाळी शिल्लक राहिली तर तसा इडली फ्राय बनवू शकता किंवा संध्याकाळची इडली जरी राहिली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा तुम्ही नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारा 5 मिनिटांमध्येच तयार होणारा इडली फ्रायचा नाश्ता नक्कीच करू शकता. चला तर मग आस्वाद घेऊया मस्त असा इडली फ्रायचा. तुम्हाला ही अगदी छोटीशी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा साध्या सोप्या अगदी छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.